अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच आज गुरुवारी हा दिव्य आणि पवित्र चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील ना? कारण हा संदेश तुझ्यासमोर येण्यामागे काहीतरी असे कारण आहे जे हा संदेश तू संपूर्ण ऐकल्यानंतरच तुला समजणार आहे. हो बाळा, आजपर्यंत तुझ्या या शत्रूंनी, तुझ्या जवळच्याच माणसांनी जो काही तुला मानसिक त्रास दिला आहे, तुझा विश्वासघात केला आहे, यातून तुला आता कसे बाहेर पडायचे आहे याचे उत्तर आणि काही संकेत या संदेशामार्फत तुला मिळणार आहेत. तेव्हा बाळा शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये जो काही त्यानंतर चमत्कार होणार आहे तो तुझ्या डोळ्यांनी स्वतः पहा. स्वामी म्हणतात, बाळा आता तुला त्या शत्रूंची काळजी करण्याची गरज नाही, कारण बाळा तुला तुझ्या आयुष्यातून त्यांना मी संपूर्णपणे काढून टाकले आहे. आता तुला तुझ्या आयुष्यामध्ये तू जो काही संघर्ष करत आहेस त्यामध्ये संयम ठेवून आणि सकारात्मक विचार करून कृती करण्याची गरज आहे. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये संघर्षाचा काळ येतो, दुःखाचा काळ येतो, तेव्हा तुम्हाला कुठलेही मार्ग दिसत नाहीत आणि काय करावे, कुठे जावे, स्वामी माऊली काहीतरी मार्ग द्या अशी तुम्ही आर्त मनाने आम्हाला साद घालता. तेव्हा बाळा फक्त तुझे मन शांत ठेवण्याची गरज आहे, तुझ्या मनावरती संयम ठेवण्याची गरज आहे आणि तुझा आत्मविश्वास ढळू न देण्याची गरज आहे. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही संघर्षाचा काळ येतो तेव्हा तुम्ही भयभीत होऊन काहीतरी चुकीचे निर्णय घेऊन बसता आणि या चुकीच्या निर्णयांचा परिणाम तुमच्या आयुष्यावरती खूप विपरीत होऊ शकतो. म्हणूनच बिकट परिस्थिती कोणतीही असो, शांत मन ठेवणे गरजेचे आहे आणि शांत मनाने जेव्हा तुम्ही सकारात्मक आणि चांगले विचार करता तेव्हा तुमच्या हातूनही चांगल्या कृती घडण्यास सुरुवात होते. याचे अनुभव तुम्हाला देखील आले असतील, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही अतिघाईमध्ये कुठलेही निर्णय घेता तेव्हा तेव्हा तुम्हाला त्या निर्णयांचा परिणाम भोगावयास लागला आहे, हो की नाही हे स्वामी भक्तांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. कारण कुठलाही निर्णय घेताना आपण जेव्हा अतिघाई करतो तेव्हा त्याचे नुकसान आपल्याला भोगावयास लागते.
म्हणूनच बाळा, कोणताही निर्णय असो, कोणतेही कार्य असो, मन शांत ठेवा आणि सकारात्मक विचार ठेवून चांगल्या कृती करायला सुरुवात करा. कारण आता चिंता करू नका. आता चिंता तुमच्या स्वप्नांची करा. आता चिंता तुमच्या कुटुंबातील तुमच्या मुलांची आणि तुमच्या आईवडिलांची करा. कारण बाळा, त्यांना तुमची खूप गरज आहे. त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी पूर्णपणे तुमच्यावर आहे. म्हणून बाळा, आता तुझ्या सर्व आर्थिक चिंता मिटणार आहेत. महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या मनातील सर्व स्वप्ने आता प्रत्यक्षात तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. तुझी खूप मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. हो बाळा, कारण आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्या पाठीशी सदैव कार्यरत आहेत. तू चिंता करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामींवरती हा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता ते वाईट दिवस संपले, आता तो दुःखाचा काळही संपला, आता तुझ्या मागील पणवतही निघून गेली, आता तू पूर्णतः त्या प्रारब्धातून बाहेर पडला आहेस. आता तुझ्या आयुष्यामध्ये फक्त सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे आणि चमत्काराचे दिवस येणार आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना? जर तयार असशील तर मनाला तुझ्या सांग ठणकावून सांग की आता यापुढे मी माझ्यासमोर कोणतेही संकट येवो, कितीही मोठे दुःख येवो, माझ्या कुटुंबावरती कितीही मोठे संकटाचे सावट येवो, मला आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही. स्वामी भक्तांनो, तुम्ही हे सर्व घेण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व घेण्यास पूर्णपणे तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता दुःखाचे दिवस संपले. जे काही तुझ्या आयुष्यातील दुःखाचे दिवस, जो काही तुझा भूतकाळ होता तो पूर्णतः विसरून एक चांगल्या नवीन आयुष्याची सुरुवात करायला सुरुवात कर. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही त्या भूतकाळातील आठवणीने स्वतःला त्रास करून घेता तेव्हा तुमच्या वर्तमान काळात येणारे काही सुखाचे दिवस असतात तोही आनंद तुम्ही गमावून बसता. म्हणूनच भूतकाळाची चिंता आणि भविष्याची चिंता न करता वर्तमान काळामध्ये जगायला सुरुवात करून तर पहा.
आणि मग तुमचा वर्तमान काळातला येणारा प्रत्येक क्षण खूप सुखद असेल. तुमच्या वर्तमान काळामध्ये तुम्हाला आता जे काही प्राप्त करायचे आहे ते तुम्ही अशक्य ते शक्य करून दाखवणार आहात आणि याच गोष्टींचा तुमचे शत्रू हेवा देखील करणार आहेत. कारण आजपर्यंत तुमच्या हातून जी काही कृती नाही घडली ते आता सर्व काही घडणार आहे. आजपर्यंत तुम्हाला जे काही प्राप्त नाही झाले आता ते सर्व बाळा तुला प्राप्त होणार आहे. फक्त संयम ठेव, स्वतःचा आत्मविश्वास ढळू देऊ नको आणि आमच्यावरील विश्वासही कधीही ढळू देऊ नको. आणि मग पहा तुझ्या आयुष्यात काय चमत्कार होतो ते. कारण बाळा, या संदेशामार्फत तुला जे काही संकेत मिळणार आहेत त्या संकेताद्वारे तुझे आता आयुष्य उज्ज्वल होणार आहे. तू अशी काही झेप आता आकाशामध्ये घेणार आहेस ज्या तुझ्या झेपेमध्ये आम्ही पंखामध्ये असे काही बळ दिले आहे त्याद्वारे तू खूप मोठी उंची प्राप्त करणार आहेस. तुझ्या मनातील सर्व काही इच्छा आता पूर्ण होणार आहेत. हो बाळा, चिंता करू नको. आता दुःखाची आठवण अजिबात करून घेऊन स्वतःला त्रास करून घेऊ नको. बाळा, गेले ते दिवस, आता ज्यात जे काही तुझ्या समोर हे सुंदर आयुष्य आहे ना, आता त्यामध्ये सुख शोधण्याचा आणि आनंद शोधण्याचा पूर्णतः प्रयत्न कर. कारण बाळा, तुम्ही त्याच त्याच गोष्टींची आठवण करून स्वतःला त्रास करून घेता आणि त्याचवेळी तुमचा आत्मविश्वास देखील कमी होऊ लागतो आणि त्याचवेळी तुम्ही जी काही मैदानामध्ये झेप घेतली असेल त्यातून तुम्ही माघार घ्यायला लागता. म्हणूनच कुठलेही कारण असो, कितीही चिंता असो, कितीही दुःख असो, बाळा हे सर्व आमच्या चरणी सोपवून तुम्ही निर्धास्त राहा आणि आनंदात राहा. आता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आता चिंता करतील तुमचे शत्रू, आता काळजी करतील तुमचे शत्रू, कारण त्यांनी तुमच्या बाबतीत जे काही वाईट कर्म केले आहे आता ते सर्व काही त्यांच्यासमोर आले आहे. आता ते त्यांच्या कर्माची शिक्षा भोगत आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.